अ, दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अ, दोन इसम आपले बार्शी नाक्या येथे स्वस्तमध्ये गाडी विकणार आहेत अशी माहिती मिळाली होती. आम्हाला अंदाज आला की ती चोरीचा गाडी असण्याचा दाट संशय असल्यामुळे आमची टीम त्या ठिकाणी रवाना केली. तर सदर ठिकाणी ते दोन इसम आणि मोटरसायकल मिळाली. त्यांना ताब्यात घेऊन वि- विचारपूस केली असता की सदर गाड्या ही अ, अ, अमित सुतार की जो निलंबित पोलीस अंमलदार आहे, वायरलेस विभागामध्ये तो काम करत होता, तर त्यांनी ह्या गाड्या चोरल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे त्याला ताब्यात घेऊन अ, सखोल विचारपूस केली असता त्यांच्याकडून सहा गाड्या चोरलेल्या की जे बीड शहर आणि शिवाजीनगर येथील गाड्या आहेत, हद्दीमधल्या गाड्या आहेत, त्या सर्व गाड्या आम्ही ताब्यात घेतल्या आणि अ, तिन्ही आरोपीला अ, सदर गुन्ह्यामध्ये म्हणजे बीड शहर येथील दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आले आणि त्याची अ, त्याचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. आणि तिन्ही आरोपी शिवाजीनगरचे चार गुन्हे आणि बीड शहरमधले दोन गुन्हे अशा सहा गुन्ह्यामध्ये वर्ग करून पुढील तपास बीड शहर आणि पोलीस ठाणे शिवाजीनगर करीत आहेत.